ते शी म्हणाले बापरे मला कळत नाही आहे म्हणजे हा हा एकनाथ शिंदे साहेबांचा त्यांनी सन्मान केला की शिंदे साहेब ज्या भाजपसोबत आहेत त्यांनाच पाठिंबा देऊन स्वतःचा सन्मान घटवला <laughs> परंतु बिनशर्त पाठिंबा देणं हे एका अर्थाने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे कारण कार्यकर्ता हा लढाऊ असतो लढणे त्याचा धर्म असतो आणि निवडणुकांची तो वर्षानुवर्ष वाट बघत असतो प्रत्येक वेळेला जर अशा दिशा भरकटत असतील भूमिका घेता येत नसतील तर तुम्ही नवनिर्माण करण्याच्याऐवजी नमोनिर्माण करत आहात का तरी हे आहे हे पण प्रश्न निर्माण होतात मला ना तो एक चित्रपट आठवतो खूप जुना काहीतरी व्ही शांतारामचा होता की ज्याच्यामध्ये एक अत्यंत आदर्श शिक्षक असतात आणि त्यांना तो तमाशा गावाच्या बाहेर काढायचा असतो पण नियती त्यांच्यावर एक अशी वेळ आणते की जो तमाशा गावाच्या बाहेर काढून द्यायचा होता त्याच तमाशामध्ये त्यांना तुंतूनं वाजवण्याची वेळ येते असो सहज आठवलं बाकी काय नाही प्रफुल्ल पटेलांचं हे जे बोलणं आहे ना ते खरंच गांभीर्यानं घेतलं पाहिजे कारण याचा अर्थ असा आहे की भाजपाकडे आत्मविश्वास नाही आहे की देशपातळीवर चारशे पारची आणि राज्यात चाळीस प्लसची भाषा करणारी भाजपा शिंदेंचा पक्ष फोडूनही ज्यांना कॉन्फिडन्स आला नाही त्यांनी राष्ट्रवाद म्हणजे शिंदेंना फोडून त्यांनी आपल्याकडे नेलं कॉन्फिडन्स आला नाही मग पवारसाहेबांकडून काही लोक फोडले कॉन्फिडन्स आला नाही मग अगदी म्हणजे काँग्रेसचे काही लोक फोडले कॉन्फिडन्स आला नाही आता ज्यांचा एकही माणूस नाही आहे अशांना सोबत घेतले तरीही कॉन्फिडन्स येत नाही आहे आणि त्या कॉन्फिडन्समध्ये बोलण्यासाठी पटेलांसारखे प्रवक्ते भाजपाला नेमावे लागतात यापेक्षा वाईट ते काय बाकी काहीही असो ईडीसारख्या घटनांना सामोरे जाण्यासाठी त्यांच्याकडे सन्मान्य अनिल देशमुख किंवा सन्मान्य संजय राऊत साहेबांसारखे लढवय्ये योद्धे नाहीत एक नोटीस आल्यावर प्रफुल्ल पटेलांनी एक पक्ष फोडला तर दुसऱ्याने एक नोटीस आल्यावर आपला पक्ष भाड्याने दिला याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती काय त्यांनी त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा कोणाला देऊ नये हा अगदीच त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यावर आपण काही बंधनं आणू शकत नाही पण एक नक्की की काल ते बोलताना जे म्हणाले की राजकीय व्याभिचाराला समर्थन देणार नाही म्हणजे जर मी चुकत नसेल तर आपल्याच सगळ्या माध्यमांमधून मी जी बातमी बघितली की ते म्हणाले की एकनाथ शिंदे मला म्हणाले की माझ्यासोबत या मी म्हणालो शी हे इतकं उपहास आणि इतकं तुच्छतेने त्यांच्या तोंडातनं निघालं आणि दुसऱ्याच क्षणी राजकीय व्याभिचाराला समर्थन देऊ नका म्हणताना ते त्यांनाच परत जाऊन भिडतात ते हे माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे की स व्याभिचाराची व्याख्या बदलली आहे का पावित्र्याचे संदर्भ बदलले आहेत का असं काही का असे ना किमान विधानसभेत तरी त्यांना लढायची संधी मिळून चला निवडणूक आयोगाने दखल घेण्याचे तरी किमान धाडस दाखवले असे आम्ही म्हणून परंतु मला असं वाटतं की मुनगुंटीवार जे काही बोलले त्यात फार आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही हा भाजपचा डी एन ए आहे जो योग्य वेळेला बाहेर आलेला आहे एकीकडे मोदी का परिवार म्हणायचं बेटी बचाओ बेटी पढाओ लेख लाडकी ब्ला ब्ला ब्ला, ब्ला शब्द वापरायचे आणि दुसरीकडे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लेकी बाळींबद्दल आपला किती हिनकस दृष्टिकोन आहे तो कधी मणिपूरची घटना असेल कधी हातरस उन्नाव कठुआ असेल कधी ऑलिम्पिक खेळाडू महिला असतील तर आत्ता मुनगुंटीवार जे काही बोलले भाजपची मूळ प्रवृत्ती जी आहे महिलांकडे बघण्याची ती या निमित्ताने बाहेर पडली आहे मला असं वाटतं की एका खासदाराच्या विधवा पत्नी समोर असताना वैचारिक लढाई ऐवजी अशा पद्धतीने गलिच्छ आणि अश्लील शेरेबाजी ही एका संसदीय राजकारण करणाऱ्या व्यक्तीला अजिबात शोभत नाही की हा एक अजब न्याय आहे आणि भाजपा काय बायस्ट पद्धतीने राजकारण किती गलिच्छ पद्धतीचं राजकारण करू शकते हे आपल्यासमोर आहे की नवनीत राणांच्या बोगस जात प्रमाणपत्राचा निकाल वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवला जातो विशेषत तो निकाल न्यायालयात प्रलंबित असतानाच आणि त्या भाजपमध्ये नसतानासुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली जाते हे मला वाटतं पहिल्यांदा इतिहासात घडत असेल आणि बरोबर फॉर्म भरायच्या दिवशी तो निकाल येतो जणू काही भाजपला आधीच माहीत होतं की न्यायालय निकाल काय देणार आहे दुसरीकडे मात्र रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे एका दिवसाच्या आत म्हणजे सात वर्ष वेळ दिला जातो नवनीत राणाला सात दिवसही वेळ मिळत नाही रश्मी बर्वेंना हा जो एकूण अन्यायकारक प्रकार आहे हा महाराष्ट्राच्या जनतेला आणि एकूण महिला राजकारण करणाऱ्या त्यातली त्यात खरोखर ज्या दुबळ्या वर्गातनं येतात ज्या मागास प्रवर्गातनं येतात त्यांचं राजकारण भाजपाने किती कठीण करून ठेवलं आहे याचा हा फार मोठा आरसा आहे काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल हे असे पक्ष आहेत की ज्यांनी तळागाळातल्या लोकांना संधी दिली आणि तळागाळातल्या लोकांना दिल्ली आणि वर्षावर वावरण्याची क्षमता निर्माण केली मला वाटतं प्रफुल्ल पटेलांनी विसरू नये की त्यांची ही सुरुवात कुठून कशी झाली होती आणि कुणालाही हीन लेखणं तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे कदाचित सन्मान्य प्रफुल्लजी हे भाजपाच्या संगतीला गेल्यामुळे त्यांची ही भाषा तुच्छतेची भाषा येत असेल पण त्याने मला काही फार फरक वाटत नाही मला खात्री आहे भंडारा गोंदियाची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडी अत्यंत ताकदीने जिंकून दाखवेल ते त्यांनी काय म्हणायचं त्यांचा प्रश्न आहे मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाने आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठीचे प्रयत्न करावेत इतरांचं अस्तित्व आहे का नाही हा प्रश्न आपण जनतेवर सोडून द्यावा जनता ठरवेल कुणाचं अस्तित्व आहे किंवा नाही आ, बाकी यावर मला काही फार भाष्य करावं असं वाटत नाही भाष्य करण्या इतका महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाचं कोणी बोललं आहे असंसुद्धा वाटत नाही विकृत आणि जाणीवपूर्वक जातीजातींमध्ये तेढ निर्माण करणारी काही लोकं असतात आणि त्यांना त्याच्यात मजा वाटते पुन्हा पुन्हा भाजपाची विकृत बुद्धी आणि डिवाईड अँड रूल पॉलिसीचा जो त्यांचा विचार आहे तो पुढे येतो उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही केव्हापासून सेना झाली जाऊ दे छोट्या पोरांकडे आपण फार लक्ष देऊ नये आणि काय आहे माहिती आहे का त्या छोट्या पोरांचे वडील उभे राहिलेत की नाही कोकणात तर आमचे विनायक राऊत साहेब त्यांना व्यवस्थित आरसा दाखवणार आहेत बाकी बच्चो माफ कर देते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी